जे आता पंचवीस वर्षे लोकांची दिशा भूल करून लोकांना लुटलंय म्हणून कंप्लीट घाबरलंय.
आणि जर का खरोखर तुम्ही सहा वाजता उठला असता तर घाबरलाय का?
एक वाजताचा डाव अजून शिल्लक होता, तो आजच्या सभेत निघाला आहे, तो वीस तारखेला कळेलच.
वस्ताद होते त्यांच्या पाठीमागं म्हणून पंचवीस वर्ष होते. त्यांच्या हाताला वस्ताद नाही, त्यामुळे महाराष्ट्राचा वस्ताद फक्त शरद पवार आहे.
आमचा नामदार म्हणतोय पंचवीस वर्षे मंत्री झाला यो आणि म्हणतोय मला मतदान द्या, मी तुमच्या हमालासारखं काम करतो. आता कर काय केली, काय काय केली आतापर्यंत, काय केली?
त्या गद्दाराला गाडायचं आणि आम्ही भित्ता एवढा वस्ताद पाठीमागे असतात.
ते श्रावण बाळ नव्हे, भ्रष्टाचारी बाळ आहेत ते.
अहो चोर आहे, किती कोटी खाल्ले कागल तालुक्यातनं. हा त्याला कुणी वर आणला आणि काय केला? चार कॉन्ट्रॅक्टर जपले
लोकांनी आता निवडणूक हातात घेतल्या, पैसे घेणार, सुरत लुटणार आणि राजेंना लोक आमदार करणार.
मी मंडलिक साहेबांचा कट्टर कार्यकर्ता, कारण आता फक्त तुतारी वाजवायची, दुसरं काय करायचं नाही.
जनसमुदाय इथे जो एकवटला होता तो त्यांच्या फक्त प्रेमासाठी, हे कोणत्याही प्रकारचं पाकिट आणि पैसे घेऊन येणारी ही माणसं नव्हत.
मागच्या वेळेस सुद्धा लोकांना सांगितलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, मला पदरात घ्या. अहो किती पदरात घ्यायचं, किती खोटं बोलायचं. आता आबाळ फाटले, ठिगाळ कुठं लावू, अशी कंडिशन झाली.
हा कुठल्याही समाजाचा विचार करत नाही. आजपर्यंत मागासवर्गीयाने मुस्लिम समाजाचा यानं फक्त फायदा करून घेतलेला आहे.
यंदा परिवर्तन होणार आणि समाजाचा शंभर टक्के निवडून येणार.
कागलच्या जनतेने ठरवलेलं आहे, कागलच्या राजाला कागलच्या गादीवर बसवायचं.
कितीही ही नेते मंडळी फोडू देत, पदाधिकारी पडू देत, ही नेते मंडळी जरी एका जाजमावर जरी असे असले तरी जनता निवडणूक हातात घेतल्या आणि ह्यावेळी मुश्रीफ साहेबांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय ते सोडणार नाही.
मुश्रीफ साहेब यावेळी राम राम.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता गडहिंग्लजमध्ये आहे आणि गडहिंग्लजमध्ये कागल विधानसभा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे उमेदवार असलेल्या समरजित राजे घाटगे यांच्या प्रचारार्थ शरद पवारांची सभा होती. लो सभा संपले, लोक बाहेर पडतायत. अनेक मान्यवर मंडळी इथं, अनेक लोक इथं, जनता इथं आले सभेला. नेमकं या कुठल्या भागातून ही लोक आलेत आणि त्यांचं या सभेच्या निमित्तानं आलेल्या लोकांचं इथल्या विधानसभेबद्दल नेमकं काय म्हणायचं ते आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
कुठून आला?
गडहिंग्लज.
गडहिंग्लज मधून आलाय.
होय.
काय म्हणतात पवार साहेब?
पवार साहेब एक आमच्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. ह्या वयात सुद्धा त्यांनी अख्खं महाराष्ट्र पिंजून काढतात. हे आम्हाला युवक वर्गांना त्यांचे एक त्यांच्यावर प्रेमच आहे आमचं.
हाय का वातावरण काय समरजित राजेंचं इथं?
शंभर टक्के समरजित राजे.
हा, का वाटते समरजित राजेंच्या पाठीमागे लोक जाते?
हे जे आता एकशे गडहिंग्लज शहरासाठी जे एकशे सत्तावीस कोटी रुपये जे कागदोपत्री खर्च मुश्रीफ साहेबांनी दाखवल्यात ते फक्त ठराविक घेतलं, त्यांचे कार्यकर्ते आणि ठेकेदार मक्तेदारांच्यासाठीच ते खर्च केलेत. वास्तविक तसं कुठं विकास केलेला दिसून येत नाही, त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे.
पवारांना मानणारा वर्ग आहे का इथं?
शंभर टक्के पवारांना मानणारा वर्ग आहे, ते या आज या गर्दीवरून दिसून येते.
दिसून येतंय.
होय.
काय म्हणतंय वातावरण?
बक्स एकच तुतारी, बाकीचं काही नाही इकडे.
हा. का तुतारी?
तुतारी म्हणजे लोक कंटाळल्यात ना.
हा.
पंचवीस वर्षे काही विकास केलो म्हणतो म्हणतात, पण काही नाही विकास झाला नाही.
हा.
पण आज जे मुलं आहेत, बेरोजगार मुलं आहेत, ती तशीच फिरायला लागली.
हा. हा.
काही जण रोजगार नाही, काही नाही, काही नाही. मग विकास कसला? विकास
मुश्रीफांनी पंचवीस वर्षात काम केली असतील काय तर?
काम केली हो, पण कामं कसली?
हा.
रस्त्यांची, रस्ते गटारे एवढंच विकास. पोट पोरं आता जी फिरायला लागलेत त्यांचा विकास नको काय?
हा. हा.
पोटापाण्याचा विकास पाहिजे का नको? काय विकास झाला?
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
बिद्रीवरनं.
दहशत आहे काय? भेताय का इथे?
भिताव का?
हा?
भिताव का?
नाही, ते भ्यायला लागले.
त्या गद्दाराला गाडायचं आणि आम्ही भित्ताव?
हा.
एवढा वस्तात पाठी बघ असतात.
हा.
हा? अहो चोर आहे, किती कोटी खाल्ले कागल तालुक्यातनं.
हा.
हा? त्याला कुणी वर आणला आणि काय केला?
हा.
चार कॉन्ट्रॅक्टर जपले ना.
हा.
एका एका गावात किती भ्रष्टाचार झालाय बघा.
हा.
या पिराजवाडी सारख्या गावात तेरा कोटीचं मंजूर केलं, तीन कोटीची काम केली, दहा कोटी खाल्ले.
हा. हा. हा.
हसन मुश्रीफची पिराजवाडी सारख्या डोंगराच्या गावात अठरा एकर जमीन एका माणसाच्या नावावर आहे.
हा.
हा पैसा आला कुठनं?
हा.
हा भिकारी होता, किती दिवसात राजांच्याकडे आला होता.
हा.
मिरजेतनं कागलात आणलेला अं, बाळ महाराजांनी.
हा.
हा माणूस कुठे केवढ्या ठराव गेला, कुठनं गेला?
हा.
भ्रष्टाचारातनच गेला ना. लायकी होती काय? हा? पवार साहेबांनी एवढं दिलं, समाधान झालं काय? आता जाऊ दे की बोंबलत गटात पडू दे आता. आता तेवीस तारखेला
यापूर्वी सुद्धा ते नुरा कुस्ती खेळत होते संजय घाटगे आणि त्यांचं ते आता ह्या निवडणुकीनिमित्तानं ते नुरा कुस्ती खेळत होते, जनतेला लक्षात आलेलं आहे. त्यामुळं कितीही नेते मंडळी फोडू देत, पदाधिकारी पडू देत, ही नेते मंडळी जरी एका जाजमावर जरी असे असले तरी जनता निवडणूक हातात घेतल्या आणि ह्यावेळी मुश्रीफ साहेबांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय ते सोडणार नाही.
ठीक आहे. हा, बोल धरतोय.
बा- संजय बाबा गट आणि मंडलिक गट हे स- हे हसन मुश्रीफांचा करेक्ट कार्यक्रम करणार.
हा. कसं काय त्यांच्या स्टेजवर आहे ती?
असू देत की नेते तिकडे, पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पेटून उठलेला आहे आता.
हा. हा.
आता या घडीला नेते तिकडे असले पण सर्वसामान्य जनता ही समरजित राजेंच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
हा.
कागलच्या जनतेने ठरवलेलं आहे कागलच्या राजाला कागलच्या गादीवर बसवायचं आणि कागलचा राजा गादीवर नसल्यामुळे काय नुकसान झालेलं आहे हे बघितलेलं आहे. त्यामुळे आता स्वाभिमानी जनता आता सर्वांनी आता म्हटलेले आहेत की त्यांचे नेते आहेत, संजय बाबा आहेत, हे आहेत, ते आहेत. कुठले जरी नेते असले तरी मतदान कोण करणार आहे? नेते करणार नाही, सामान्य जनता करणार आहे. आणि ही जनता समरजित दादांच्या पाठीशी आहे, शरद पवार साहेबांची आहे. त्यामुळं विजय हा महाविकास आघाडीचाच आहे.
पवारांना सोडून गेल्याचा काय तोटा होईल का पवारांना सोडून गेल्याचा?
मुश्रीफांना शंभर टक्के तोटा होणार.
हा.
मुश्रीफांना आजपर्यंत जे गुलाल पडत होता, जे मुश्रीफ साहेबांनी आजपर्यंत विकास जे म्हणतात त्यांनी सारखं की आम्ही विकास केला, विकासाला त्या विकासाला सगळ्यात मोठं एक कारण होतं आणि ते कारण म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब. आणि आता पण गडहिंग्लज उत्तूर कागलचा विकास होणार, मात्र तो समरजित दादांच्या माध्यमातून होणार, पवार साहेबांच्या आशीर्वादाने होणार.
राजा बारा वाजता उठून दहा वाजता उठतो असं म्हणते ती पलीकडची माणसं.
अहो त्यांना कसं आहे राजा, अहो सहा वाजता उठून काय केलं?
आणि ती सहा वाजता उठते ती म्हणे.
सहा वाजता तुम्ही उठताय पण काय केलं? चार फक्त कॉन्ट्रॅक्टरांचे फायदे करायला चार वाजता तुम्ही उठलाय. आणि जर का खरोखर तुम्ही सहा वाजता उठला असता तर घाबरलाय का? घाबरलाय का मग तुम्ही पुस्तक एवढं छापून एवढं का मग तुम्ही घाबरलाय?
घाबरले घाबरले
हा माझा एक प्रश्न आहे.
घाबरल्यात?
शंभर टक्के घाबरले, शंभर टक्के घाबरले. त्यांनी पंचवीस वर्ष त्यांना मंत्रीपद भोगायला दिले, एकोणीस वर्ष पंचवीस वर्ष आमदार आहे. एवढा आमचा आता जे जयंत पाटील आमचे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी सातव्यांदा निवडून येणार आहेत. त्यांनी फक्त प्रचार केलेला नाही, फक्त आपला अर्ज भरताना फक्त प्रचार फेरी काढल्या. त्यानंतर तिथल्या जनतेला सरळ सांगितले, मी निवडणूक झाल्यानंतरच प्रभागात येणार आहे.
हा
मग आता आमचा सांगा, ह्यो आमचा नामदार म्हणतोय पंचवीस वर्ष मंत्री झाला ह्यो आणि म्हणतोय मला मतदान द्या, मी तुमच्या हमालासारखं काम करतो. आता खरं काय केली? काय काय केली आतापर्यंत?
हा हा
काय केली आतापर्यंत? काय केली? हमाला काम करतोय मग पंचवीस वर्ष केली काय?
आता भावनिक झाले की रडायला लागले वाटतं.
हा अहो रडणार, अजून रडणार, आता रडायची वेळ आल्या, रडणार रडणार, शंभर टक्के रडणार. आता रडायची नाही, सगळ्या रडायची पाळी आल्या.
त्याच्या काय सांगाल? काय आता मुश्रीफ साहेब अं, शव भावनिक करायला लागले, शेवटचं निवडणूक आहे असं
मी काय जास्त काय बोलत नाही. मागच्या वेळी मुस्लिम समाजाचं शंभर टक्के मतदान साहेबांनी झालं, यावेळी पंचवीस टक्के जर त्यांना कमी पडणार एवढं मी सांगतो फक्त.
पंच पंचवीस टक्के म्हणतायत हे, पण कालच ऑल इंडिया मुस्लिम वक्फ बोर्डनं महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केलाय. तर हे पंचवीस टक्के नाही तर साठ चाळीसचं गणित मुस्लिम होणार आहे.
होईल का असं?
होऊ शकते, होणार.
हा हा साठ चाळीस पडेल.
नितेश राणेने डायरेक्ट सांगितले, मग आमची जर सत्ता आली तर मस्जिद वरचा भोंग काढतोय. मग ह्यो समाजाचा कुठला आहे? कुठल्या समाजाचा ह्यो? समाजासाठी एक तर करता येत नाही निषेध.
माणूस हा मुस्लिम समाजाचा नाही आहे हे मी इथं
एकदा तरी निषेध करायला पाहिजे होता.
हा मुस्लिम समाज नाही, कुठल्याही समाजाचा नाही आहे हो.
डिक्लेअर करतो.
हा कुठल्याही समाजाचा विचार करत नाही. आजपर्यंत मागासवर्गीयाने मुस्लिम समाजाचा याने फक्त फायदा करून घेतलेला आहे. हा मराठा समाजाचा एकही शब्दाला तो बोलत नाही. मराठा समाजात जरांगे साहेबांना जाऊन भेटला, बोलला काय, विरोधक गेले म्हणून मी जरांगेला भेटायला गेलो. मग मराठा समाजाने केलंय काय? तुम्ही काय केले? कॉपी पेस्ट करता. दलित समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात दलित समाज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुश्रीफ साहेबांना पाठिंबा देत होता, पण त्याला कारण होतं शरद पवार साहेब.
बोलणार नाही, बोलणारी पाहिजे.
परंतु आता सगळा दलित समाज, मागासवर्गीय समाज हा शरद पवार साहेबांच्या पाठिंबातून राजे समरजितसिंह घाटगे यांना पाठिंबा देणार आहे. आणि तेवीस तारखेला गुलाल तेवीस तारखेला गुलाल हा फक्त समरजित दादांनाच लागणार हे आम्ही ठाम केलेला आहे.
ह्यासारखं बोलणार पाहिजे, ह्यासारखं. बस बस बस. हा, कसं कसं
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला छत्रपती शाहू महाराजांचे रक्ताचे वारसदार आणि विचारांचे वारसदार समरजित घाटगे साहेब उभारलेले आहेत. आणि या तेवीस तारखेला मुश्रीफ साहेबांचे जे लीड होतं मुश्रीफ साहेबांचे जे लीड होतं शेहेचाळीस हजार चारशे बारा हे तोडून समरजित घाटगे साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
काय म्हणते?
पैशाचा जरी खच पडला तरी त्यांच्या आता राजे बोलले की त्यांची पीएचडी झाली, शेवटच्या पाच दिवसात काय करायचं. राजे लोकांनी आता निवडणूक हातात घेतल्या, पैशाचा जरी खच जरी पडला तरी लोक त्यांना लोक त्यांना भुलणार नाहीत आणि जनता पेटून उठेल. आणि लो ज्यावेळी जनता ठरते, ज्यावेळी भारतातल्या जनतेने ठरवलं त्यावेळी इंग्रज पळून गेला आणि हा कोण लागून गेला, जनतेनं आता ठरवले आणि लो- लोकांनी आता निवडणूक हातात घेतल्या, पैसे घेणार, सुरत लुटणार आणि राजेंना लोक आमदार करणार.
काय करायचं यंदा?
रुपेश सर बोला.
गर्दी नाही केली.
यंदा परिवर्तन होणार आहे.
कसं राव, तिथं पंचवीस वर्ष आमदार माणूस आहे की.
जरी पंचवीस वर्ष असते त्यावेळी पंचवीस वर्षाचा हात आज वस्ताद होते त्यांच्या पाठीमागे, म्हणून पंचवीस वर्ष होते. आज त्यांच्या हाताला वस्ताद नाही, त्यामुळे महाराष्ट्राचा वस्ताद फक्त शरद पवार आहे. आणि शरद पवारांमुळे ते आज यावेळी आमदार होत होते, आता ते नसणार आहेत. आणि पूर्ण पूर्ण दलित समाज हा शरद पवारांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि गद्दारांना ह्यावेळी गाडायचं आहे.
आज पालकमंत्री पूर्णपणे घाबरलेले आहेत. जो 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 माणूस भ्रष्टाचार उकरून काढलेला आहे, कुराडे साहेबांना यांनी निलंबित करण्याचं काम पालकमंत्र्यांचंच आहे. आणि भ्रष्टाचार करून आपल्या बगल बच्चांना सांभाळून जे कार्य कारभार जो केलाय ना, तो कडी कागल गडहिंग्लज उत्तर मतदारसंघाला आवडलेला नाही आहे. आणि बगल बच्चांचाच विकास झालेला आहे, जनतेचे साफ म्हणणं आहे. त्याच्यामुळे मुश्रीफ साहेब यावेळी राम राम.
नमस्ते.
गद्दारांना माफी नाही.
हे बघा, ते श्रावण बाळ नव्हे, भ्रष्टाचारी बाळ आहेत ते, लक्षात आलं का?
हा. हा.
त्यामुळे शंभर टक्के पडणार.
हा. श्रावण बाळ नव्हे असं ते म्हणतात. नमस्ते.
नमस्ते. आज आम्ही गुरु समाजा वतीने आम्ही आलो बेनिगडे, तालुका कागल.
कुठनं कुठनं आलाय? बिनिगडे मधनं आलाय. तर काय म्हणतोय माहोल?
हा आज आमचा गुरु समाज पूर्णपणे आज मुस- अं, समरजित राजांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.
हा.
तर आज यावेळी समरजित राजांची तुतारी शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के वाजणार. जिथे वस्ताद आहेत तिथे पहिलवान हा शड्डू मारणार म्हणजे मारणारच.
जनता आहे का सोबत राजे?
जनता शंभर टक्के पाठीशी आहे राजांच्या.
पाठीशी आहे.
हो.
ठीक आहे. यार कडक बोलणारे कोण आहे ते? नमस्ते. दोषात पाहिजे.
प्रश्न विचारला.
हा, काय कसं कसं वातावरण आहे? गर्दी झाली नाही?
वातावरण पूर्ण समरी राजेंच्या बाजूला आहे आणि तुतारी ही जोरात वाजणार आहे.
हा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या कागल तालुक्यामध्ये एक पुस्तक छापलं, इकडे आलंय का माहित नाही, पण त्या पुस्तकामध्ये आमच्या गावातला डांबरीकरणचा रस्ता त्रेचाळीस लाख रुपयाचा चोरीला गेला आहे. ते शोधायसाठी कोणाला यायचं असेल तर त्यांनी आमच्यावर नक्की यावे. आम्ही सेनापती कापशीत आलोय.
किती बरोबर. कापशी बालेकिल्ला म्हणते कापशी त्यांचा.
कापशी बालेकिल्ला जरी असला तर आता फक्त नेतेच त्यांच्यावर आहेत, जनता ही समरजित राजेंची तुतारीच वाजवणार एवढं मी निश्चितपणाने सांगू शकतो.
पवारांना मानणारा वर्ग आहे का काही?
शंभर टक्के आहे. वस्ताद एक वस्ताचा डाव अजून शिल्लक होता, तो आजच्या सभेत निघाला आहे, तो वीस तारखेला कळेलच.
मंडलिक आणि संजय बाबा तिकडे आहेत.
मी मंडलिक साहेबांचा कट्टर कार्यकर्ता, कारण आता फक्त तुतारी वाजवायची, दुसरं काय करायचं नाही.
हा, मंडलिक साहेब तिकडे आहेत की?
कुठल्या मंडलिक साहेब? फक्त टी जेवण मंडलिक साहेब. जनता त्यांच्या पाठीशी आहे, राजेच्या पाठीशी आहे, सर्व कापशीतली जनता आणि मंडलिक साहेब प्रेमी सगळं राजे पाठीशी आहे, एवढं सांगतो मी.
एवढंच सांगताय.
गद्दाराला गाडायचं, गाडायचं.
गद्दारांना गाडायचं तरुण पोरं काय म्हणते ती बाबा?
पूर्णपणे वाजवा तुतारी, विषय संपला. आम्हाला पंचवीस वर्ष आता काहीही करू दिलेलं नाही. आता ह्याच्यानंतर आम्ही परिवर्तन करणार आहे, त्याच्यामुळे आम्ही फक्त तुतारी वाजवणार आहे. एकच माणूस, फक्त तुतारी वाजवणारा माणूस,
तुतारी वाजवणारा माणूस. आता भावनिक केले ते शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक, लोक त्यांच्या
नाही असू दे की आता पंचवीस वर्ष बघितलं, आता ह्याच्यानंतर आपण पण बघूया आणि नवीन चेंज करू.
मागच्या वेळेस सुद्धा लोकांना सांगितलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे, मला पदरात घ्या. अहो किती पदरात घ्यायचं, किती खोटं बोलायचं. आता पदर घेऊन पदर पदर फाटलाय, आता आबाळ फाटले, ठिगाळ कुठं लावू अशी कंडिशन झाल्या. त्यामुळे त्यांना माहिती आहे.
भावनेला बोललेल का जनता?
भावनेला बोलणार नाही. भाकऱ्या पंचवीस वर्ष झाली आता ते, आता नवीन लोक आल्यात, नवीन त्यांच्या डोक्यानं काम करू देत की. आता यांच्या डोक्यानं पंचवीस वर्षात काम केलं, पंचवीस वर्षात एक पिढी बदलते. आता पंचवीस वर्षात पिढी बदलली, मग तुम्ही पण थांबा की साहेब, थांबणार आहे का नाही? वीरेंद्र मंडलिक साहेब काय म्हणले, साहेब थांबणार कधी? मग साहेबांना थांबाय पाहिजे. भाकरी लोकांनी परली नाही तर करपणार भाकरी, नाही करपली की मग भाकरी येऊन खाईत नाही करपलेली, त्यामुळे आता भाकरी परतणार आणि नवीन लोक भाकरी खाणार.
कुठं आला?
कागल.
शहरात आला का?
हो.
कागल काय म्हणतात शहरात लोक?
काय म्हणतात, विकास नाही झालेला आहे, म्हणतात पूर्ण विकास झालेला नाही, फक्त वोपर्स एक एक रस्ता चार चार वेळा त्याच्या मंजुरी घेतलेली आहे आणि आपण विकास केला असं म्हणतात, त्यामुळे यंदा परिवर्तन होणार आणि हो आणि समाजात शंभर टक्के निवडून येणार.
आता लय ताकदवान नेते तिकडे आहेत म्हणते ती.
ताकद जनता पूर्ण समाजाच्या पाठीशी आहे.
विकास कामं फक्त पुढाऱ्यांची झालेली आहेत, सामान्य जनतेची विकास कामं झालेली नाहीत. एक लाखाचा निधी होतोय, पन्नास टक्केच खर्च होतोय, बाकीचा निधी खर्चच होत नाही. फक्त ते दिखावापणा फक्त झालेला आहे निधीचा.
श्रावणबाळ म्हणते श्रावणबाळ
कुठला श्रावण बाळ कुठं का गावात येऊन माहित नाही श्रावण बाळ कुठला. लोकांची कामं माहिती पाहिजे का नको?
सकाळी सहा वाजता उठून लोकांसाठी दरबार चालवणारा माणूस.
सहा वाजता उठून कुठलं ऑफिस चालू असतोय तुम्ही सांगा मला. कुठला अधिकारी उठणार? सहाला उठून मग दहाला झोपाय पाहिजे.
दहाला अधिकारी येतोय तर सहाला कुणाला फोन लावतात?
कोणाला लावतोय? उठत्यात
सहाला कुणाला फोन लावतात?
साहेब, ऑफिसमध्ये ऑफिस ऑफिसमध्ये गेल्यानंतर साहेब अकरा ते पाच ऑफिस असते, त्या ऑफिसमध्ये अधिकारी काम करत नाहीत आणि साहेबांचा पाचला फोन कोण उचलणार
फक्त राजे के राजे साहेब, राजे के राजे.
हा.
साहेब? कधी शक्य आहे का हे?
शेतकरीच पाचला उठतोय की हो, शेतकरीच पाचला उठतोय आणि ती सहाला काय उठत्यात तुम्ही सांगालाय.
हा हा कुठल्या गावून आलाय तुम्ही?
आम्ही कागल मधून आलोय.
कागल मधून आलाय. काय म्हणते कागल लोक त्यांना कसं काय हा.
कागल काय तुतारी म्हणते, कसं काय म्हणजे
साहेब म्हणत नाही काय?
साहेब काय म्हणतील?
हा.
साहेबांना आता पंचवीस मी म्हणतोय, तो काय म्हणतोय मला शेवटची द्या, शेवट. अहो द्यायची शेवटला कोणाला, शेवटची म्हणायचं आणि का उभा राहायचं मग?
हा. हा.
मग आता त्याने बिनविरोध व्हायला का ती, एवढं भ्यायचं नाही.
हा. हा. कोण बिल आहे?
बरोबर बरोबर.
बिल ठीक आहे. होय, कोण घराकडे येते काय? भी- भीती दाखवते काय?
भीती नाही, भीतीला कोण घाबरत नाही की आता सध्या झाले दिवस गेले ते.
भीती भीती काय भ्यायचा काय संबंध आहे? अहो, आमचं आम्ही आम्ही सुधेर मतदान आहे, आम्ही मत टाकणार आहे.
हा.
भीती भ्यायचं कुणाला काय संबंध आहे? आम्हाला फक्त राजेशी टाकायचा, राजेबरोबरच राहणार आहे.
हा. ठीक आहे. हा.
बदल हवा तर आमदार नवा.
बदल हवा तर आमदार नवा.
समरजित घाटगे.
ठीक आहे. नमस्ते.
राम राम. श्रावणबाळा या टोकरी, श्रावणबाळ तुम्ही म्हटला मग श्रावणबाळा या टोकरी त्यांचे सगळे हाताखालचे नेते आहेत, बाकीचे गोरगरीब कोण नाही आहे.
हा. हा.
आणि जास्तीत जास्त राजकारण चालू आहे ते दाबादाबीचं राजकारण चालू आहे आता. म्हणजे मी तुम्हाला श्रावणबाळाची योजना चालू केल्या किंवा मी तुमची पेन्शन चालू केल्या किंवा कुठल्या अजून तरी कुठली योजना चालू केल्या, त्यांचे नाव लिहून घ्यायची, मी तुम्हाला योजना चालू केल्या, तुम्ही त्यांच्या सभेला जाताय, तिथे सभेला गेले की त्यांना दाबायचे, तुझी पेन्शन बंद करतो, तुझं हे बंद करतो, तुझी सोसायटी बंद करतो.
हं. हं.
मी आता इथे द्यायला लागलो, माझी पुढच्या वर्षी सोसायटी सँक्शन होत नाही म्हणून बघा.
हं.
त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडे माझी सोसायटी असते.
हं.
शेतकरी आहे मी, काय मोठ्या कुटुंबातला नाही आहे.
हं.
माझी सोसायटी आता पुढच्या वर्षी त्यांनी सँक्शन करून देणार नाही का मी इथं तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला लागलोय म्हणून.
हं. हं. हं.
मग दाबादाबीचं राजकारण जर असेल तर बंद करून टाकलं पाहिजे.
हं.
समरजित राजेंनी कधी असं विचार केला नाही किंवा ह्या तत्वाशी कधी म्हणजे तडजोड केली नाही किंवा आपल्या विरोधी पक्षातला आहे ह्याच्या शेतातला ऊस घेऊन जावा जाऊ नका, हे करा ते करा, त्याला दाबा, असलं काय प्रकार नाही आहे समरजित.
ते समोर एवढी मोठी बलाढ्य शक्ती आहे, निभावं लागेल का राजांचं तिथे?
बलाढ्य शक्ती आहे म्हणूनच बलाढ्य शक्ती आहे आम्ही कबूल करतोय, म्हणून मी मगाशी पण मुश्रीफ साहेब म्हणतोय. साहेबच मोठं काम आहे, त्यांनी काम केले, भरपूर कामं केले, चांगली गोष्ट आहे. पण जास्तीत जास्त काम गर गोरगरीब जनतेपर्यंत किंवा सामान्य नागरिकांच्यापर्यंत पोहोचलेली नाही ती कामं, ती त्यांच्या हाताखालचे जे नेते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले.
हं. हो, नमस्ते. ताई, कुठं आलाय?
गडहिंग्लज ना.
गडहिंग्लज आलाय सोय.
पण एक नवीन चेहरा हवा आमदारांचा.
हा.
आता पंचवीस वर्ष त्यांनी काम केलं हसन मुश्रीफने, पण आता एक नवीन अं, राजे हवेत.
हा. हा.
मग हा.
राजे पाहिजेत. बर, ठीक आहे. ताई, कुठं आला?
मी गडहिंग्लज.
गडहिंग्लज. काय माहोल आहे गडहिंग्लजचा?
तेवढं नाही बोलायला जमत सर.
हा, मग वातावरण काय आहे? कोणाच पार्टी जरी दिसते?
समरजित सिंह घाटगे.
समरजित राजे पार्टी जरी दिसते. ठीक आहे, जावा इकडे. अजून काय लोक थांबलेत बाबा, त्यांना बी बोलूया. हा, इकडून गाडीत कोण कुठून आले?
मागोंड.
महागोंड.
हा.
सभा आलता काय?
मग सभेला झालेले.
काय म्हणले साहेब?
काय म्हणते साहेब, छान बोलले की.
छान बोलले. कुणाला द्यायचं निवडून म्हणते?
समरजित घाटगेंना.
का बरं द्यायचं?
का म्हणजे आम्ही कायमच त्यांच्याशी राहिलोय. आम्ही बरेच वर्ष त्यांच्या आमच्या संपर्कात आहेत ते आणि त्यांचं काम आम्हाला आवडतंय.
हं.
आम्ही त्यांनी कुठल्याही जरी पक्षात गेले त्यांची साथच आम्ही सोडणार नाही.
कुणाची?
म्हणजे समरजित घाटगेंची.
बरं. का का बरं नाही सोडत?
नाही सोडणार, कारण त्यांचा आम्हाला तो माणूस म्हणून काय वेगळंच आहे, ते जे व्यक्तिमत्व चांगलं आहे.
हा. हा, महिला काय म्हणते गावाकडे भागात काय परिवर्तन करायला म्हणते का?
करणार करणार, परिवर्तन नक्की होणार.
हा.
गावाकडे सगळ्यांची परिवर्तन करण्याची तयारी ठेवली आहे.
पलीकडे दीड हजार रुपये लाडकी बहीण दिली की.
देऊ देत की, मग ते काय आम- त्यांचे स्वतःचे देत नाहीत, आमचेच देतात.
हा.
टॅक्स काढून घेत नाहीत, तेच पैसे आम्हाला देतात.
हा.
आम्हाला काही नाही वाटत.
वाटत नाही.
हा, सगळ्या लोकांना हे सांगत आम्ही आम्ही प्रचार हाच केलाय, आपलेच पैसे आपल्याला देतात, हे ठरवले.
हा. हा. ठरवले लोकांनी.
हा, हा.
हा?
महागाई व- वाढवली आणि ते पैसे दिले पंधराशेला तीन हजार महागाई काढली.
पवारांना मानणारा वर्ग आहे का हो इथं कोण?
आहे की.
लोक.
पवार शरद पवार
नाही, शरद पवारांना अगोदर आम्ही मानत होतो की आम्हा न- त्यानंतर कसं झालं, आमच्याकडे समर्जित घाटगे साहेब आलं, त्यांचं जरा आता आलते की, पण त्यांच्याकडे घाटगे साहेब आता गेलं, अगोदर घाटगे साहेबांच्याकडे आम्ही होतो.
हा. शरद पवार आलता आता. हा. तिकडे होता.
हा, तिकडे होतो. मग घाटगे साहेब कुणीकडे जाऊ दे, व्यक्ती चांगली असल्यामुळं आम्ही त्या व्यक्तीकडे आता आहे.
हा. बर. हा?
डाग नाही माणसावर, स्वच्छ चरित्र्याचा माणूस आहे.
समोरच्या माणसावर काय डाग आहे?
काय आता भ्रष्टाचारच आहे की ते पुरा.
हा. कशावर?
काय ठेवले आमच्या गावात सव्वा किलोमीटरचा साहेब रस्ता आहे, किती चाळीस ते पन्नास लाख रुपये टोटल खर्ची, एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपये त्या माणसानं खर्च टाकलाय त्याच्यावर.
हा. हा.
दवा- जनावरांचा दवाखानाच नाही आमच्या गावात, त्याच्यावर टाकलाय खर्च.
हा. हा.
मग कसला आमदार?
बर, म्हणजे खर्च काम न करता खर्च टाकला.
काम न करता खर्च.
बर, ठीक आहे. इकडे काय जण थांबल्यात, काय लिहिलंय? काय लिहिलंय? कम्प्लीट घाबरलंय का?
होय. कंप्लीट घाबरले म्हणजे इतकी वर्षे, आता पंचवीस वर्षे लोकांची दिशा भूल करून लोकांना लुटलंय म्हणून कंप्लीट घाबरलंय.
हा. हा. घाबरलंय?
होय होय होय.
अहो, एवढा मोठा माणूस कसा घाबरला राव मग?
घाबरणार अहो, काय केलं आजपर्यंत सामान्य लोकांच्याकडे लक्षच दिलं नाही, फक्त देवळं बांधणे एवढंच काम केले, बाकीचं काहीच केलेलं नाही, त्यामुळे घाबरले.
हा. हा. घाबरलंय?
होय, घाबरले.
कसं?
पंचवीस वर्ष आता काम केले जेने त्यांनी सामान्य माणसाकडे लक्ष दिलेले नाही आणि लोकांनी आता विचार केलेला आहे की नवीन कोणतरी चेहरा व्हावा.
हा. हा. नवीन चेहरा पाहिजे.
पाहिजे.
पण राजेला स्वीकारतील का लोक?
स्वीकारणार की.
कसं?
राजेने बी कामे केले, सत्ता नसताना कामे केलेत राजेने.
हा.
सत्ता नसताना त्यांच्या हातात पद नसताना त्यांनी कामे केलेले आहेत, लोकांना मदत केलेली आहे.
हा.
निश्चित त्यांचा विजय होणार.
ना, कुठं आला तुम्ही?
आम्ही मडलिगेवरून आलोय.
हा?
मडिलगे, मडिलगे, आजरा मडिलगे.
आजरा काय म्हणते आजऱ्याकडे वातावरण?
आहे, चांगला आहे की.
कुणाला चांगलं आहे?
यावेळी समरसिंग घाटगे साहेबांची हे आहे.
का बरं चांगलं आहे वातावरण?
आम्हाला कसं परिवर्तन करायचं आहे.
हा.
पंचवीस वर्षे आता आमदार तेच आहेत.
हा.
पंचवीस वर्षे ते ठराविक लोकांशी संबंध, बाकीच्या गोरगरिबांशी काय संबंध नाही.
हा. हा. हा.
त्याच्यामुळं आता एक गोरगरिबांची एक इच्छा असते हो, साधारणपणे वरच्या लेवल आपला कोणतरी माणूस असला तर बरं वाटतंय ना जरा.
हा. बरं वाटतंय.
होय.
बर, पण आता काय भावनिक करायला लागली ती म्हणली तिकडं आहेत सगळी तिकडे आहेत.
असू दे की सर्वसामान्य जनता समर्थ साहेबांच्या पाठीमागे आहे.
तिकडे आहे.
हा हा हा.
ठीक आहे. काय करता? नमस्ते हो.
नमस्ते.
काय म्हणतंय यंदा वातावरण?
वातावरण राजे साहेबांचंच आहे.
आता सगळी मान्यवर मंडळी, नेते मंडळी तिकडे आहेत ना पलीकडे मुश्रीफ साहेबांकडे.
असू दे की, गद्दार आहेत ते तिकडे आहेत, मुश्रीफ साहेबांच्याकडे आहेत.
हा. हा.
जे जे म्हणजे बगल बच्चे आहेत आणि जे खाणारे जे मंडळी आहेत ती मुश्रीफ साहेबांच्याकडे आहेत आणि जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत ते फक्त आणि फक्त राजे साहेबांच्या सोबतच राहणार.
हा.
मग ते मंडली गटाचे असू देत किंवा ते अं, घाटगे संजय वाघ गटांचे असू देत किंवा इतर कोणत्याही गटाचे असू देत, हे एकनिष्ठ कार्यकर्ते फक्त राजे साहेबांच्या बरोबरच राहणार आहेत.
पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे का तुमच्या भागात?
शंभर टक्के आहे.
हा.
राजे आज राजे साहेबांच्यावर प्रेम करणारा आणि शरद पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा हा सगळा वर्ग तुम्ही आज बघितला आहे.
हा.
हा जो जनसमुदाय इथे जो एकवटला होता तो त्यांच्या फक्त प्रेमासाठी, हे कोणत्याही प्रकारचं पाकिट आणि पैसे घेऊन येणारी माणसं नव्हत किंवा कुठनं तरी कर्नाटकातनं आणि कुठनं तरी दुसऱ्या मतदारसंघातनं माणसं नाही नव्हती. ही प्रेमापोटी आलेली माणसं आहेत आणि परिवर्तन हे अटळ आहे.
परिवर्तन आठवय. तुम्ही कुठून आलता?
आम्ही शिपूर, दगडी शिपूर.
हा, काय तिकडे माहोल?
दगडी शिपूर. माहोल तिथं शाहू फुले आंबेडकर विचारांचा माहोल आहे.
हा.
तिथं शाहू फुले आंबेडकर मानणारी माणसं पुष्कळ आहेत, त्या विचाराला मतदान देणार आहे.
बर. विचाराला मतदान देणार.
हा.
पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे का तिकडे?
पुष्कळ मत, पुष्कळ वर्ग आहे.
हा.
पुष्कळ वर्ग आहे.
आता एवढे दिवस मुश्रीफ साहेब आणि पवार साहेब एकत्र होते, आता एक जोडी तुटली, एकच करायचं.
ही जोडी तुटली ही बरीच झाली, कारण गद्दारांना त्यांची जागा दाखवलेली आहे, त्यामुळे ही जोडी तुटली ही चांगलं झालं.
हा. हा. ठीक आहे. तुमचं काय?
आमचं हेच मत आहे की गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
का पवार साहेबांना सोडून गेली असतील?
नाही, त्यांची काय वैयक्तिक कारणं असतील ती त्यांना माहिती आहे.
हा.
पण गद्दारी करणं हे कुठल्याही सामान्य माणसाला आवडणारी गोष्ट नाही आहे.
हा.
ज्यांना मनापासून ज्यांनी पवार साहेबांच्यावर प्रेम केलंय ती पवार साहेबांच्या बाजून राहणार, जे गद्दार आहेत ते त्यांच्या बाजून राहतील.
तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया करता पवारांच्या सभेला आलेली ही सगळी लोक त्या ठिकाणी देत आहेत. खरं तर लोकांशी बोलायचा प्रयत्न केला, लांब जायचा आहे घराकडे, त्यामुळे लोक कमी बोलतात, पटकन निघून गेली. परंतु यंदा इथल्या ह्या कागलच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मुश्रीफांना मात्र फार काही बरं वातावरण असल्याचं चित्र बघायला मिळत नाही. सभेला बघितलं तर प्रचंड मोठी गर्दी, शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग, राजांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी उपस्थित होता आणि कुठेतरी कागलचं वातावरण थोडंसं बदलताना दिसतंय, सेट झालं. लोकांच्या तोंडामध्ये तीन चार शब्द आहेत, त्यातला पहिला शब्द आहे की बाद झालं. पंचवीस वर्ष एकच माणूस आहे आणि ठराविक लोकांचा विकास झाला, त्यामुळे यंदा बाद झालं. दुसरा शब्द इथं वापरला जातो ते म्हणजे बदलायचं आहे. कारण का तर सतत सतत तोच तो माणूस येतो, एक पिढी गेली आहे, पिढी बदलते तर पिढीचा नेता देखील बदलला पाहिजे, कुणीतरी नवीन विचाराचा माणूस इथं आला पाहिजे, हा दुसरा वाक्य. आणि तिसरा महत्वाचा शब्द इथं बोलला जातो तो म्हणजे भिल्यात. कारण पंचवीस वर्ष इथं आमदार राहून, पालकमंत्री राहून, कामगार मंत्री राहून जर त्यांना अशा पद्धतीनं मैदानावर उतरून भावनिक व्हावं लागत असेल, हात जोडावं लागत असेल, माझी शेवटची निवडणूक म्हणावं लागत अस- म्हणावं लागत असेल तर निश्चितपणानं मुश्रीफ भिलेत अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया लोकांच्या आहेत. खरं तर अ, एकूण निवडणुकांचा हा शेवटचा टप्पा आहे ना, अशा पद्धतीनं जर लोक बोलत असतील, अर्थात ही सगळी पवार साहेबांच्या सभेला आलेली मंडळी होती, परंतु जर एकूण वातावरण जर निवडणुकांच्या जर अशा पद्धतीनं हा टोन सेट झाला असेल तर निश्चितपणानं इथं मंत्री राहिलेल्या नामदार हसन मुश्रीफ यांना यंदाची निवडणूक सोपी नसणार आहे, एवढं मात्र नक्की. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, गडहिंग्लज.